नमस्कार, मी वसीम मुन्ना नायकोडी, प्रभाग क्रमांक पंधरा. आज आमची सांगता रॅली होती. आज सांगता रॅलीमध्ये प्रभाग क्रमांक पंधरामधील आज तुम्ही बघितला की हजारोच्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर, आमच्या पॅनेलवर प्रेम करणारे आमचे माता भगिनी, आमचे नागरिक, आमचे भाऊ या मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिने आजपर्यंत प्रचार केलेला आहे ते फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावर केलेला आहे आणि लोकांना माहीत आहे की प्रभाग क्रमांक पंधराचा जर कोण कायापलट करू शकत असेल तर ते फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच करू शकत असणार. त्यामुळं आज जे लोकांनी भरघोस प्रतिसाद दिलेला आहे, आम्हाला प्रेम आणि आशीर्वाद आणि दुवा दिलेली आहे. आज मी स्पष्टपणे सांगू इच्छितो की आमचे पॅनेलचे जे चार उमेदवार आहेत, ओपनमधून आनंद परांजपे दाजी, ओपन महिलामधून नीताताई थोरात, पुरुष ओबीसीमधून मी स्वतः वसीम नायकोडी आणि ओबीसी महिलामधून आमच्या सबीनाताई नदाफ, या चारीचे चारी उमेदवार प्रचंड मतांनी निवडून येतील यात काडी मात्र शंका नाही. मी एक बाईट बघितलो, त्यामध्ये विरोधा विरोधकांनी असं सांगितलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे बी जे पीची टीम आहे. तर मला यांना सांगायचं आहे की सांगली विधानसभामध्ये पृथ्वीराज बाबा हे काँग्रेसकडनं उभारलेले होते आणि आत्ता जे विद्यमान नगरसेवक आहेत त्यांनी हिराचं काम केले आणि हिराचं काम केल्यानंतर ज्यांनी सांगत होते की रक्तात आमच्या काँग्रेस आहे, तर मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे की त्यावेळी तुमच्या रक्तातली काँग्रेस कुठे गेली होती आणि तुम्ही फक्त आणि फक्त हिऱ्याचं काम केल्यामुळे सांगलीमध्ये आमदार सुधीरदादा गाडगीळ हे बी जे पीचे कॅन्डिडेट निवडून आले. आता तुम्ही नागरिक हुशार आहात, तुम्हाला माहीत पाहिजे की बी जे पीची बी टीम हे काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नाही आहे. आणि आमच्या लाडक्या बहिणीचा तर एकदम उत्सु चांगला प्रतिसाद आहे. आम्हाला येणाऱ्या सोळा तारखेला गॅरंटी आहे की आमचा विजय हा निश्चित आहे. धन्यवाद.